मित्रांनो, क्षेत्र कोणतेही असो, त्यात महाराष्ट्र आणि मराठी माणसाने केलेली कामगिरी ही कधीही कौतुकास्पद असते. त्याचाच प्रत्यय महिला वनडे विश्वकप दोन हजार पंचवीस मध्ये बघायला मिळाला. टीम इंडियाची स्टार सलामीवीर तसेच मराठमोळ्या Smurti mandana हिने जबरदस्त कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तिच्या फलंदाजीच्या बळावर ती या स्पर्धेत भारताकडून सर्वाधिक धावा करणारी फलंदाज ठरली आहे. एवढंच नव्हे तर तिने महान फलंदाज मिताली राज हिचा विक्रम मोडीत काढला आहे. तर कशी राहिली तिची कामगिरी? तुम्हाला तिच्या कामगिरीबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, विश्वकपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध स्मृतीने अठ्ठावन्न चेंडूत आठ चौकारांसह पंचेचाळीस धावा केल्या. या खेळीमुळे ती एका वर्ल्ड कप हंगामात भारतासाठी सर्वाधिक धावा करणारी खेळाडू ठरली. पूर्वी हा विक्रम मिताली राजच्या नावावर होता, जिने दोन हजार सतराच्या वर्ल्ड कपमध्ये चारशे नऊ धावा केल्या होत्या. मात्र स्मृतीने दोन हजार पंचवीस मध्ये चारशे चौतीस धावा करून हा विक्रम आपल्या नावावर केला. तिने एकूण नऊ सामने खेळले आणि नऊ डावांत चौपन्न पूर्णांक पंचवीस शतांशच्या सरासरीने चारशे चौतीस धावा केल्या. तिच्या नावावर एक शतक आणि दोन अर्धशतकांची नोंद आहे. या स्पर्धेत तिचा सर्वोच्च स्कोअर एकशे नऊ धावा राहिला. तिचा स्ट्राईक रेट नव्याण्णव पूर्णांक आठ शतांश, तर एकूण पन्नास चौकार आणि नऊ षटकार तिने ठोकले. या जबरदस्त कामगिरीच्या जोरावरच भारताने विश्वचषक जिंकण्यात आघाडी घेतली. विश्वकप जिंकल्यानंतर ती भावूक झाली. ती म्हणाली, प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये आतापर्यंत अनेकदा निराशा आपल्या पदरी पडली. प्रत्येक वेळी मनं दुखावली. मात्र हे शक्य झालं ते म्हणजे आमची मेहनत आणि चाहत्यांच्या अपार पाठिंब्यामुळे. त्यामुळेच आम्ही आज हा आनंद अनुभवतोय. मित्रांनो, Smurti mandanaने विश्वकपमध्ये मोक्याच्या क्षणी केलेल्या धावा आणि सातत्यपूर्ण केलेली कामगिरी भारताच्या ऐतिहासिक विजयात निर्णायक ठरली.